हजरत सय्यद बापू फजल शाह रहमतुल्ला आले यांचे संदेल उरूस निमित्त शाहरुख सेनेतर्फे चादर अर्पण. हजरत सय्यद बापू फजल शाह रहमतुल्ला आले यांच्या संदेल उरूस निमित्त शाहरुख सेना यांच्या वतीने चादर काढून मोठ्या उत्साहात दर्ग्यावर अर्पण करण्यात आली. या प्रसंगी ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात शाहरुख सेना सदस्यांनी मोठ्या श्रद्धेने चादर अर्पण केली. यावेळी अनेक भाविक उपस्थित होते. धार्मिक एकता आणि श्रद्धेचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी शाहरुख सेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहभागी होत उरूस सोहळ्याला खूप खूप शुभेच्छा दिल्या.
वालेकुम. निगाहे वली में वो तासीर देखी, बदलती हजारों की तकदीर देखी. अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह, बापू का संदल और आज उर्स के मौके पर शाहरुख सेना, ये ग्रुप जो कोटले का है, इन्होंने यहाँ पर फूलों की चादर पेश की और न्याज की सूरत में तमाम यहाँ के जितने भी आशिकान औलिया है उनके अंदर शेरनी बोल के न्याज बोलकर तकसीम की. अल्लाह तबारक व तआला इन्हें दो जहाँ की भलाइयाँ नसीब करे और इनके जैसा जज्बा हर वो मुसलमान को दे जो रसूल अल्लाह का चाहने वाला है, रसूल अल्लाह के बाद वलियों का चाहने वाला है, बुजुर्गान दीन का चाहने वाला है. इसी तरह से अल्लाह ताला की बारगाह में दुआ है कि हमारे नस्लों में इश्क रसूल और इश्क औलिया पैदा करे. इतना कह के मैं इन्हें मुबारकबाद देता हूँ कि जिस तरह से बापू का इन्होंने खोटी किस्मत अगर लेकर आए होगे तो अल्लाह ताला इन्हें बापू के सदके में इनकी किस्मत को खरी कर दे. आमीन बिजाही नबी अमीन.
कोटला या भागामध्ये अनेक वर्षापासून बापूसाहेब यांची दर्गा आहे. आज हजरत बापूसाहेब यांचा संदल उरूस याचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी त्यांचे दर्शन घेण्याकरता नगर शहरातील हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्मातील बांधव या ठिकाणी दर्शनाकरता आलेले आहेत. त्याचबरोबर संदल उरूस या निमित्त या ठिकाणी मोठा भोजनाचा कार्यक्रम देखील भाविकांसाठी केला जातो. त्याचा लाभ या नगर शहरातील सर्व जाती धर्म हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी लाभ घेतात. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने या ठिकाणी आलो, त्यांचे दर्शन घेतले.
सय्यद बापूसाहेब रहमतुल्लाह अले यांचे संदल उर्स निमित्त आम्ही आमचे शहराध्यक्ष सुशांतभाऊ म्हस्के व सर्व पदाधिकारी आजिम आजिमभाई खान, अ, शाहरुख सेना, त्याचप्रमाणे सर्व म- मुदस्सर शेख व सर्व मित्र परिवार आम्ही सर्वांनी बापूसाहेब दर्गा यांचे दर्शन घेतले व अनेक अ, भाविक हिंदू मुस्लिम समाजाचे त्यांचे हे श्रद्धास्थान आहे, ते सर्वांनी इथं भंडाऱ्याचा लाभ घेतला. इथं वैशिष्ट्य म्हणजे तीन दिवसापासून भंडारा चालत असतो आणि अनेक भाविक इथं जेवणाचा व भंडाऱ्याचा लाभ घेतात आणि इथं नवस अ, मागून दर्गेचे आशीर्वादाने त्यांचे नवस पूर्ण होतात. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्वांना बापूसाहेब अ, सरकार यांचे संदल उरूस निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.